हिवाळ्यात होतोय सर्दी खोकल्याचा त्रास, मग त्यावर करा हे घरगुती उपाय खास. नंबर 1, हळदीच्या दुधात खारीक मिसळून घेतल्यास खोकला बरा होतो. दुधामध्ये 2 खारीक व हळद उकळून घ्यावे व थंड झाल्यावर हे घ्यावं. असं केल्याने कफ मोकळा होतो व बाहेर पडतो, खोकला बरा होतो. नंबर 2, आले व मध एकत्र करून घेतल्यास आराम मिळतो व खोकला बरा होतो. 3, लसूण प्रकृतीने उष्ण आहे, त्यात अँटीबॅक्टेरियल गुण असतात. लसणाच्या पाकळ्या तुपात तळून घ्याव्यात व गरम गरम खाव्यात, याने गळ्याला शेक बसतो व बरं वाटतं. 4, काळे मिरे, जायफळाची पूड व मध एकत्र करून घेतल्यास लवकर फायदा होतो. दिवसातून 2 ते 3 वेळा हे मिश्रण घ्यावं. नंबर 5, पिंपळी गाठ कुटून घ्यावी व मधात मिसळून त्याचं चाटण घेतल्यास खोकला बरा होतो. नंबर 6, खोकला बरा होत नसेल तर निरगिलीच्या तेलाचे काही थेंब नारळाच्या तेलात मिसळून मग याने छातीला मालिश करा, याने कफ मोकळा होतो व बरं वाटतं. नंबर 7, ज्येष्ठमध हे एक उपयुक्त औषध आहे. खोकल्याची उबळ आली की ज्येष्ठमध काडी चघळल्यास ढास जाते व बरं वाटतं आणि ज्येष्ठमध व मध यांचे मिश्रण करून हे चाटण घेतल्यास आराम मिळतो. नंबर 8, पुदिना पाने व तुळस या दोन्ही गोष्टी खोकला बरा करण्यासाठी उपयोगी आहेत. 10 ते 15 पुदिन्याची पाने व 15 ते 16 तुळशीची पाने एक ग्लासभर पाण्यामध्ये उकळून घ्यावे. हे अर्ध झालं की एक छोटा गुळाचा खडा टाकून गरम गरम प्यावे, याने कफ मोकळा होतो व बरं वाटतं. 9, लवंग व मध. खोकला आल्यावर नुसती लवंग व मध खाण्यापेक्षा दोन्ही एकत्र करून खाणे, याचे चाटण दिवसभरातून घेतल्यास आराम मिळतो. बरेच वेळा रात्री ढास लागते, झोप लागत नाही, अशा वेळी पाव चमचा जिरेपूड व पाव चमचा सुंठ पावडर एकत्र करून घेतल्यास उबळ जाते आणि यामध्ये मध मिक्स करून घेतल्यास आराम मिळतो. 10, सर्दी व खोकला झाल्यास मुठभर कडुनिंब पाने धुवून घ्या व 1 चमचा ओवा त्यात घालून बारीक वाटावे व हा लेप कानशिलाला लावा, संक्रमण दूर होईल. नंबर 11, खोकला बरा होत नसेल तर 4 वेलदोडे व तितकीच सुंठ पावडर एकत्र करून मधात मिसळून चाटण म्हणून घेतल्यास आराम मिळतो. 12, नुसती कोरडी ढास लागत असेल तर 2 वेलदोडे तव्यावर भाजून घ्या, पावडर करून त्यात तूप व साखर मिसळून चाटण म्हणून घेतल्यास आराम मिळतो. 13, सारखा खोकला येत असेल किंवा श्वास लागत असेल तर 1 ग्लास पाण्यात 1 चमचा धने व 1 तुकडा ज्येष्ठमध टाकून उकळून घ्यावे. आटवून अर्ध करा, मग कोमट करून घ्या, याने आराम मिळतो. 14, खोकला, कफ, सर्दीवर रोज विड्याचे पान दिवसातून 2 वेळा खावे, आराम मिळेल. 15, खोकल्यावर सुंठीची पावडर अर्धा चमचा, पिंपळी चूर्ण, बेहडा चूर्ण पाव चमचा हे 1 चमचा मधात मिसळून चाटण म्हणून घेतल्यास आराम मिळतो. 16, खोकला झाल्यास बडीशेप व खडीसाखर खावी. 17, एक चिमूटभर कात्याची पावडर घेऊन त्यावर गरम पाणी प्यावे, बरं वाटते.
18. खोकल्यातून रक्त येत असल्यास ओले खोबरे पाव वाटी घेऊन त्यात पाव चमचा 5-6 मनुका घालून खावे, आराम मिळेल. 19. खोकला आल्यावर चिकनी सुपारी खावी. 20. खोकला बरा होत नसेल तर तुळशीच्या पानांचा रस 2 चमचे घेऊन त्यात थोडी खडीसाखर घालून प्यावे. दिवसातून 3-4 वेळा घ्यावे, असे 3 दिवस घ्यावे, आराम मिळेल. तुम्हाला जर हिवाळ्यामध्ये खोकल्याचा त्रास झाला तर नक्कीच तुम्ही हे उपाय करून पहा आणि आपलं आरोग्य उत्तम ठेवा. धन्यवाद.